लक्ष्मण गायकवाड लिखित उचल्याभाग तीन. आता आमच्या घरी चोऱ्या करणारे बी तिघे झाले. मी बी कधी कधी दादा अण्णा भाऊ संग टोळीच्या माघारी लातूर, आंबेजोगाई, रेणापूर या बाजाराने जायचो. मी गबाळ सांभाळायचा. अण्णा दादा भाऊ आडतीवर जाऊन मोठल तेलाचे डब्बे चपूल आणायचे. मी एका जागी राखत बसायचे. लय कमाई झाली की गावाकडे निघून यायचं. आता तिरगायला आमच्या घरचीच टोळी झाली. मी दादा संग जायला लागलो. गटुड्यात भाकरी धपाटे निघायचे, मी त्या खायच्या. अजून दादा जिलेबी पेढ घेऊन द्यायचा. त्याच्यानं तिरगायला जायला मजा वाटायची. आमच्या संग परटाचा नाऱ्या बी यायचा. त्याचा माझा चांगला दोस्ताना होता. नाऱ्याला आमच्या भावकीच्या तुळशीरामानं एका परटापासून शंभर रुपयाला विकत घेतला होता. असंच मासं धराय आमचे लोक नदीवर गेले होते. एक परीट तिथं धुणं धुवाय आला होता. त्या परटाची बायको दोन लेकरं सोडून एका मराठ्या संग पळून गेली होती. परीट पोरांना धुणं धुवाय नदीवर संगच घेऊन यायचा. आमचे लोक तसंच सलगऱ्याचे आणि भारगावाचे लोक नदीवर पोरांना चोऱ्या करण्याचे शिक्षण द्यायचे. परटाला आमच्या लोकांबद्दल माहिती होतं की बारक्या पोराला चोऱ्याचं शिक्षण देऊन चोऱ्या करायला लावतात. परीट बी बायको गेल्यापासून या दोन पोरावाला खांद्यावर घेऊन समद्या गावची धुणे डोसक्यावर घेऊन धुवाय यायचा. त्याला बी लेकरांचा कंटाळा आलता. त्यानं आमच्या लोकांसनी विचारलं, माझ्या बी पोराला घेता का तुमच्यात? मग आमच्या लोकांच्या दोन तीन टोळ्या होत्या. ते खुश झाले. बरं झालं, पोर पुढे चोऱ्या कराय शिकल्यास अंगावर राहणार नाहीत. मग त्या परटाला हलगऱ्या गोपाळ्यानं तुमची पोरं आम्हाला केवढ्याला इकत देता म्हणून विचारलं. परटानं केवढ्याला घेता आणि घ्या म्हणाला. तवा आमच्या लोकात चढावड लागली. त्यात भारगावच्या सकारामानं हर्रास बोलून आपण ही पोरं विकत घेऊ म्हणून लागला. अखेर उचल्याच्या लोकांनी वारं बोलून त्या परटाचे दोन पोरं होती. त्यातलं थोरलं पोरग सलगऱ्याच्या गोबाल्यानं चोऱ्या कराय लवकर हाताला येईल म्हणून दीडशे रुपयाला परटाच्या दगड्याला विकत घेतलं आणि त्याच्यापेक्षा बारकं पोरग माझ्या भावकीच्या तुळशीरामानं शंभर रुपयाला.
परटाच्या नाऱ्याला विकत घेतलं. हाच नाऱ्या पुढं माझा चांगला दोस्त झाला. नाऱ्याचा बाहू दगड्या पुढं मोठं झाल्यावर हलगऱ्यात गोबाल्यापाशी चांगला खिस्तंग म्हणता याला शिकला. तसंच नाऱ्या बी पुढं मोठा झाल्यावर तुळशीरामापाशी चांगला तिरगाया शिकला. तुळशीरामाच्या दोन बायका होत्या. एक थोरली मंजुळा. मंजुळाला पोरग नव्हतं म्हणून ती नाऱ्याला लेकरागत सांभाळायची. पर नाऱ्या पार्टाचा म्हणून आमच्यात त्याला कुणी बी पोरगी द्यायला तयार नव्हतं. कित्येक दिवस त्याची सोयरीकच होईना गेलती. बरं पुढं जेव्हा नाऱ्या आमच्या लोकावानी स्थिर गायाला पटाई झाला तेव्हा त्याचं भारगावच्या तुकारामाच्या मुक्या पुरीसंग लग्न लावलं. तुकारामाची पोरगी मुकी होती म्हणून तिला कुणी बी आमच्यात करून घ्यायला तयार नव्हतं. म्हणून तुकारामानं मोठ्या खुशीनं त्याला पोरगी दिली. आता दादा, अण्णा, बाहू चांगली कमाई करू लागले. अशातच लातूरात अण्णाला आडतीवरून तेलाचा डबा आणताना धरलं. तेव्हा पोलिसांनी नागव करून गांडीत डोळ्यात मिरचू घालू घालून मारलं. अण्णाचं डोळे लालबुंद झालते. तुझा जोडीदार कुठं आहेत सांग म्हणून विचारत होते. अण्णाला नागव करून गोलाईच्या भोवती फिरवू लागले. तवा माराला भिवून त्यानं आमचं घर दावलं. पोलीस आमच्या घराला अण्णाला संग घेऊन आले. समद्याला लाईनीत उभं करून हंटरनं मारू लागले. हात फिरल तिकडं आमच्या घरातल्या बायका लेकरांना मारू लागले. धोंडामायला तर चोरी कसली ती बी माहीत नव्हतं, तरी बी केस धरून धरून तिला मारू लागले. धोंडामायच्या थानाला धरू धरून पोलीस विचारत होते, सांग तुझ्या पोराने चोरीचा माल कुठं ठेवलाय? माय रडतच होती. घरात तर काय सुद्धा नव्हतं, तर माय कुठलं काय दावेल. मायच्या अंगावरचं मंगळसूत्र आणि पत्त्या सुद्धा पोलिसांनी तोडून घेतल्या. घरातली भांडकुंड घेतली. समदा माल चोरीचा आहे म्हणून आणा. संभा, दादा, भाऊ समद्यांना धरून नेले. एक पोलीस मायजवळ म्हणाला, दोनशे रुपये घेऊन ये तवा सोडतो. आता अण्णाला, बाहूला, दादाला पोलीस लय मारतील म्हणून मायनं बाजारात समद्या शेळ्या विकून दोनशेची भरती केली. तवा कुठं कोर्टात केस न नेता सोडलं. आमच्या माईचे सोन्याचे दागिनं पोलिसांनी हडपले. आम्ही तर जातीचे चोर, तक्रार कुणाकडं करायची म्हणून आम्हीच गप्पच राहिलो.
हातापातूरचा मार बघून मी चड्डीतच मुतून घेतलं होतं. म्हणून दादा संगट तिरगाया जाया नगू वाटू लागलं. बाबाला श्यामल्याच्यानं नोकरी असल्यानं थोडं कळू लागलं की एकतर पोरं लिहाय वाचाय शिकव, म्हणून मला बाबानं हातात खिसे कापायची भारतपती न देता पाटी आणि पेन दिलता. तवा बालवर्गात नेऊन नाव घातलं. तेव्हा मी शाळेत जाऊ लागलो. त्या शाळेत मी नवीन जात होतो. मला हे समद वेगळं वाटू लागलं. लांडग्याच्या कळपात शेळी शिरल्यागत. मला समदे पोरं उचल्याचा लक्ष शाळेत आला म्हणून खडं मारायचं, तर कोणी लक्ष्मण ताता खेकड्याची आमटी खाता का म्हणून चिडवायचे. मी त्या शाळेत जाऊन जायचा. शाळेत जाऊन तीन चार वार झालते. आमच्या घराशेजारी आमच्या भावकीतल्या शेशीला, तुक्याला, पंचफुलीला, आमच्या आळीतल्या समद्या बारक्या लेकरांना हागवण आणि उलट्या सुरू झाल्या. आमचे शेजारचे तुळशीराम, पांडुरंग, संभा यांनी बाबाला मळ्यातून बोलावून घेतलं आणि बाबाला मायला तुळशीराम, पांडुरंग भांडू लागले. तुझ्या लक्षाला साळत घातलंस म्हणून आमच्या लेकरावांना हागवण उलट्या सुरू झाल्यात. आपल्या आळीत कधीच पटकी आली नव्हती. आज पतूर कसलीच रोगराई नव्हती. बरं मार्तंडा, तुझं हे कडू पोरग लक्ष साळत गेल्यापासून हा रोग आपल्यात आलाय. बघ मार्तंड, आणि आपण काय वाण्या बामणाची नाहीत पोराला साळत घालायला. आपल्या संता मुचरमध्ये कधी कुणी साळा शिकलंय का? तुळशीराम पांडुरंग म्हणाले, अरे मार्तंडा, आपल्या लोकाली साळाधारजी नाही. आपल्या वाडवडलापासून कुणी साळा शिकलंय का? आपलं पोर जर साळत चाललं तर समद्यांचा वंश बुडल, याला देवी कोपल. बघ मार्तंड, तुझं पोर साळत गेलं तर जात पंचायत बसवू आणि तुमच्या घराला वाळीत टाकू, असं आमच्या जातीतल्या आणि बाबाला ताकीद दिली. समद्या बाया गडी कालवा कालवा करू लागले. मला समदे भावकीचे लोक पांढऱ्या पायाचा साळत चालला म्हणून आमच्या लेकराला कसारी आल्यात म्हणू लागले. बाबा बी घरी बस म्हणू लागला. तवा मी राहिलो. मला बी साळत एखाद्या जंगली पाखराला कोंबड्यात सोडल्यास कोंबड्या जसं पाखराच्या टोची घेऊ घेऊन हैराण करत्यात तसं बामणा मराठ्याची पोरं करत होती. मला बी बरं वाटलं. शाळा सुटली म्हणून बामणाच्या कुलकर्णी गुरुजीनं साळत का येईना म्हणून उचल टांगडी करून पोरावाला सांगून साळत नेलं. मग आमच्या जातीचे लोक चिडले आणि जात पंचायत बसून ठरविलं, मार्तंडानं गाव तर सोडून जावं नाहीतर लक्षाला साळातून काढावं. आमच्यात जात पंचायतच ऐकलं नाही तर वाळीत टाकतेत, कुणी शिवून घेत नाही, जेवायवरून वाढतेत, लग्न येऊ देत नाहीत, सोयरीक होत नाही. सोयरा म्हणून गेल्यास टोपल्यात जेवाय आणि झाकणीत पाणी प्यायला देतात. आणि असं होतंय म्हणून बाबा बामणाच्या कुलकर्णी मास्तराला भेटला. त्याला समज सांगितलं आणि म्हणाला, माझ्या पोराचं नाव साळातून काढून टाका. तवा त्या कुलकर्णी मास्तरानं गल्लीत येऊन समद्याला सांगितलं, मार्तंडाचं पोरग साळत आलं म्हणून तुमच्या गल्लीत पटकी आली म्हणताव, पर गावातले समदे पोरं साळत जात्यात, तवा गावात का पटकी येत नाही, तुमच्याच गल्लीत का? तवा तुळशीराम गुरुजीला म्हणाला, त्याच्या जातीला लिहा वाचायचा अधिकार हाय, बर आम्हाला ते नाही. तवा गुरुजीनं लय समजाविलं आणि हिवतापाच्या डॉक्टरला बोलावून समद्याला हगवणीच्या गोळ्या दिल्या. तवा समद्याचा कसरा गेला. मग गुरुजीचं जात पंचायतीनं समद्यानी ऐकलं आणि मी पुन्हा साळत जाऊ लागलो. एक दोन लिहू लागलो. ताता मासं धराय रोज जायचा, बक्कळ मासं धरायचा. म्हणून माय म्हणाली, लक्ष्मणला बी संगट घेऊन जा, तो पाणी हानील, मास हुसकील. मला बी बरं वाटलं, आपल्याला ताता मासं धराय, जाळं घालाय, खेकडं धराय शिकवील. म्हणून ताता संग मासाची बुट्टी घेऊन जायचा. जाताना कुण्या झाडावर उडता खार दिसलं की ताता खुश व्हायचा. मग ताता पिठात गुळ कालवून त्याचा गोळा चिरगुडात बांधून संग घ्यायचा. कधी कधी पिठात गुळ घातलेला खाय किती बी चांगला लागायचा. म्हणून उडताची शिकार झालं नाही की उडताचं पीठ ताताच्या खिशातून चोरून खायचा. ताता खिशामध्ये उरू घोड्याच्या केसाचा फासा हमेशा संग ठेवायचा. उडता दिसला की इशारा करायचा. त्याच्याजवळच माशाचा जाळ्याचं गठुडं मला द्यायचं. पुन्हा उरू झाडाच्या बुडाला चहूकडून गुंडाळायचा. मग त्या फाशामंदी चिरगुडातलं पीठ चिटकवायचा. म्या ताताला बारके बारके दगड आणून द्यायचा.
उडता बघून ताता धोंडे मारायचा. उडता दमानं खाली यायचा, पीठ खाऊन वर जायचा. त्यानं पीठ खात खात खाली येत राहावं असं मला वाटायचं. थोड्या वेळानं का होईना दोन दोन उडत खाली यायचं, पीठ खात खात फाशाच्या मध्ये अडकायचं. तसा ताता म्हाताराच होता, पर हातात शिरगुट घेऊन पळत जायचा. गपकन दोन दोन उडतलं धरून नरड दाबायचा. त्यांचं शेपूट मी वडायचो, तवर दुसऱ्याचं नरड दाबायचा. मग इकडून इकडून झाडाला खीळ मारून बसलेला उरू थोड्यानं ढिलं करायचा, तवा उरू निघायचा. एक एक फासा हाताच्या बोटावर ठेवून त्याच्या घड्या करून खिशात ठेवण्या अगोदर उरूच्या पाया पडायचा, पहिली शिकारी झाली म्हणून. सधराय आम्ही रमजनपूरच्या कपासाच्या ढवात जाऊ लागलो. ताता जाळं घालायचा, मी मासाचं बुट्ट घेऊन ढवाच्या कडकडनं फिरायचा. मोठा मासा जाळ्यात पडला की ताता पळत जाऊन जाळातला मासा धरायचा, हातात गच्च धरून वरी आणायचा. माझ्या जवळची बुट्टी घेऊन त्यात मासं टाकायचा. उतळ पाण्यात लई बारकं मासं व्हायचं, त्याच्यासाठी वावरी टाकायचा. कधी कधी फेक जाळ्यानं मासं धरायचा, मग मासं काढाया मला शिकवायचा. जाळ्यात मासं पडेस्तोर ताता रंडुल खेकडं धरायचा. एकदा एक लई मोठा रंडुल होता, तातानं त्याच्या बोकात हात घातला, तवा रंडुलनं जे बोट धरलं ते सोडेच ना. ताता जोर जोरात बोंबलू लागला, तरी बी त्या रंडुलाला बाहेर काढलाच. मग वालूवर टाकला. ताताच्या बोटातून भळाभळा रगत येत होतं. ताता म्हणाला, कसपट गोळा कर, या रंडुलानं माझं बोट फोडलंय, त्याचे पाय न मोडता जिथं जाळून खाऊ. मला बी राग आलता, ताताला बी चावलाय आणि आपल्याली चांगलं रंडुलं खाया मिळलं म्हणून. मग गडबडीनं एक कुपाटी उपसून वसनातलं पाचट गोळा करून तातापाशी टाकलं. मग ताताने चकमक काढली, वरी रू ठेवला, वरी बटान मारलं तसा विस्तू पडला. तातानं जाळ लावला, तवा बोट फोडलेल्या रंडुलाला जिथं जाळून नांग्यासकट भाजून खाल्लं. मासं धरून घराजवळ आल्यास ताता थू करून थुकायचा आणि मला बी थुकायला लावायचा. मी विचारायचं, असं का थुकायचं? ताता म्हणायचा, आपल्या संग दयम भूत येतंय ते पळून जावं म्हणून. मग ताता बुठीतलं मासं टोपल्यात टाकायचा. मी तवर पाणी आणायचो. ताता खेकडे, चिंगळ्या, वनाज मोठे मासं वेगळं करायचा. मग मी पाणी वाटायचो. आमच्या शेजारचे लोक आमच्याकडं बघायचे, साहेबून आज चांगली शिकार आणली म्हणून जवळ यायचे. ताताकडून आचेर पावशेर मासं विकत घ्यायचे. कुणी दारू पिऊन आले की उदार का देत नाही म्हणून भांडायचं. ताता कधी कधी समदेच मासे विकायचा. आम्ही त्याला शिव्या द्यायचं, घरी का बरं मासं ठेवलं नाही म्हणून. ताता म्हणायचा, उद्याला बक्कळ मासं ठेवतो, आज रंडुलीची आमटी करा. मी रंडुलाला इकडून तिकडून धरून मधून फाडायचं, मधला पिवळा कऊ मांद काढायचं. मग मी त्या रंडुलाचे नांगे खलबत्यात घालून वाटायचा, नांग्याचा चोथा काढून टाकायचा. रातच्याला मस्त रंडुलाची आमटी करायची. रात्रीच्याला कन्या नाहीतर रोटी बरोबर खायचं. असं आमचं रोजचे चालायचे. मी मासं मारायचा हे बाबाला पटायचं नाही. ताताला किडे मारू म्हणायचा. माझ्या पोराला बी ही शिकवतोयस का म्हणून भांडायचा. एकदा तर गावात पाटलाच्या बनमीत रानमांजर हाय म्हणून समजलं तवा तुळशीराम, नार्या, भीमा आणि मी बनमीकडं धरायला गेलो. तुळशीरामाचं पिल्या नावाचं कुत्रं तर सांबाची चंपी दोन्ही घेऊन परसात बनमीकडे गेलो. एका बाजूला रानमांजर धरायचं जाळं लागलं तर दुसरीकडं दगडानं हुसकिलं. नाऱ्यानं हातातलं दावं ढिलं करून पिल्या कुत्र्याला धरलं. तेवढ्यात मांजर बनमीतून बाहेर पडलं. तुळशीराम जोराजोराने वरडला, पिल्या छाऊ, चंपी छाऊ. तेवढ्यात कुत्र्याला सोडून दिलं. मांजर पळताना पिल्यानं त्याला धरलं आणि घोसळायला लागलं. तेवढ्यात तुळशीराम पळत गेला. पिल्याच्या तोंडातलं मांजर काढून घेतलं आणि समदे घराकडे निघाले. मांजर घेऊन जाताना गावातले समदे लोक बघत होते. काय घाणेरडे लोक आहेत म्हणत होते. ह्यांच्या आईला पाथरूट मांजर बी खातात. मग मग मांजर नेल्यावर गावातलं म्हणून बी समजना आणि धड रान मांजर म्हणून समजना. अखेर मांजर भाजलं आणि तुळशीराम, नाऱ्या, संभा, भीमा, ताता एवढ्यानीच वाट करून घेतलं. मी मात्र बाबाच्या भीतीनं वाटा घेतला नाही. बाबाच्या भीतीनं तातान मी चोरून तुळशीरामाच्या घरी जाऊन खाल्लं. मी खाऊन बी बाबाच्या भीतीनं खाल्लो नाही असं सांगितलं. आमचा बाबा चामल्याच्यात नोकर राहून चार शब्द ज्ञानाचे सांगायचा. आपण लोक गावातल्यासारखं राहू. गावातले लोक आपल्याला पाणी भरू देत नाहीत, वरून पाणी वाढतात, देवळात जाऊ देत नाहीत, असं बाबा रोज सांगायचा. तशातच हे मांजर मारल्यावर समध्या गावात आरडा झाला. पाथरुटाच्यानी मांजर खाल्लं, रान मांजर म्हणून गावातलं मांजर मारून खाल्लं. आडावर गेल्यावर कुणी पाणी वाढना झालं. आमच्या लोकांनी समध्यानी मिळून तुळशीरामासंग भांडण केलं. तवापासून तुळशीरामानं गावातलं मांजर धरायचं सोडलं आणि कुत्रे, ससे, हरण, कोल्ह असं धरू लागला. असंच एकदा बामणाच्या गव्हाच्या रानात उंदराची लय बोकं आहेत म्हणून समजलं. मी आणि ताता गेलो. एकीकडे मी, दुसरीकडे पट्ट्याच्या अंतरावर ताता उंदराची बोकं हुडकत होता. तेवढ्यात बामणाची गोरीपानबाई करडा शेतात असल्यानं राखाय आली होती. तिला वाटलं की करड्याची बोंड चोरून घेत असतील. मी तर आपलं भोक हुडकत होतो, करड्याची बोंड कशाला चोरू? ती बाई आली, हे पोरा काय करतोस रे म्हणाली. मी म्हणालो, बाई भोक बघतोय. बाईनं लगेच माझ्या तोंडात मारलं. मी रडू लागलो. बाई बघा, मी तुमच्या शेतातलं काय बी घेतलं नाही असं म्हणू लागलो. तिकडून ताता आला. त्यानं त्या बाईला सांगितलं, भोकात उंदरानं नेलेल्या ठुशक खंदून काढतो आणि आम्ही पोट भरतो. तवा ती बाई गप्प बसली. माझ्या बाबा चामल्याच्यात जेवत होता. जेवता म्हणजे पोटावरची नोकरी म्हणून बाबा घरी जास्त यायचा नाही. एकदा रात्री दिवस मावळता घरी आला. त्याला माहीत झालं की मायनं, तातानं आणि मी उंदीर मांजरं खाल्लं. बाबानं डोळे लालबुंद केलं होतं. आमचा बाबा घरी यायचा म्हणजे कोणाला तरी मरूस तर माराय. मी बाबा आला म्हणून हा गंधारीत जाऊन लपून बसलो. बाबानं माझं नाव घेतलं नाही. मला वाटलं आपल्याला मार नाही. हळूच घराकडे आलो. बाबानं माईला घरात कोंडून उठबशा काढायला लावल्या. मग मारीत बाहेर आणलं. तेवढ्यात ताता आला. का मारतोस, माझी एकटी पोर हाय म्हणाला. तवा बाबानं गवत कापायचा इळा हिंबाळून ताताला मारला. तवा माय आडवी झाली. इळा ताताला लागायचा तर मायच्या डोक्यात लागला. माय आडवी पडली, रगत बळाबळा निघू लागलं. तवा पांडुरंग, सांबा, तुळशीराम यांनी सोडवलं. मायला उठवून दादानं आणि अण्णानं डोक्यात हळद भरून चिरगुटानं बांधलं. ताताला बी कुडाचं लाकूड काढून बाबानं नु याल का पिलेले तीन रे, तू उंदर मांजर खातोस म्हणून मारू लागला. आम्ही समदे बोंबलो रडू लागलो. माय जिथं पडली होती तिथलं मायचं रगत कुत्रं चाटू चाटू खात होतं. दादा, अण्णा, बाहू लय चिडले. बाबा हमेशाच मायला संशयानं छळायचा हे त्यांना माहीत होतं. माय कधी बी दूध विकून उशिरा घरला आली की तुझ्या धगड्यापाशी येळ घालतीस का म्हणून मारायचा. सरू मजा पोटची नाही असं म्हणायचा. सरू माझी मोठी बहीण, ती कवा बी आमच्या घरला नवऱ्या घरून आली की बाबा तिला लय राग राग करायचा. तिला घरात का घेताव, तिला लुगडं चोळी का करताव म्हणून मायला उठभाषा करायला लावायचा. आज बी बाबा मायला दाराची कळी लावून मारू लागला तेव्हा दादा, अण्णा आणि बाहून काट्यानी बाबाला बदलून काढलं. तेव्हापासून बाबानं घरी येणं कमी केलं.